नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, माझा नेहमी प्रयत्न असतो की आपल्या जीवनात ज्या समस्या आहेत याचं आध्यात्मिक वैज्ञानिक उत्तर मिळावं. आज मी एक समस्या घेऊन आलो आहे जी आपणा सर्वांना भेडसावत असते. हजारो लोक मला याविषयी प्रश्न विचारतात, शेकडो लोक मला समोर येऊन भेटतात आणि सांगत असतात, संचार, अंगामध्ये दैवी संचार होणं. आता अंगात दैवी संचार होणं, अंगात येणं, याला कोणी मानसिक विकार म्हणतं, याला कोणी ढोंग म्हणतं, तर याला कोणी ईश्वराचा संचार असं म्हणतं. ज्याची जशी मती असेल तसे त्याचे विचार असतात. यामध्ये मला कोणाला वाईट बोलायचं नाही, परंतु माझं या सर्वांना संचाराला नावे ठेवणाऱ्या सर्व लोकांना माझी एकच विनंती आहे की तो ज्याच्या अंगात येतोय त्याला ते माहीत, त्याची ती श्रद्धा, त्याचा तो विश्वास. तुम्ही एखाद्याला विनाकारण नावं ठेवू नका. परंतु दैवी संचाराच्या या क्षेत्रामध्ये इतक्या अंधश्रद्धा घुसलेल्या आहेत, इतकी भोंदूगिरी घुसलेली आहे की भोळ्या भाबड्या भक्तांना खूप फसवलं जातं, लुटलं जातं, त्यांच्यावरती एक प्रकारचे अत्याचार केले जातात. आणि हे जे भोळे भाबडे भक्त असतात, संचार यायला लागल्यानंतर किंवा येण्यापूर्वी त्यांना जे काही त्रास होतात, हे नक्की काय आहे हेच त्यांना कळत नाही. सुरुवातीला संचार डायरेक्ट येत नाही, यायच्या अगोदर शरीरामध्ये काही संकेत दिसत असतात. परंतु मग जे नवीन आहेत त्यांना हे जाणवत नाही, हे काय आहे कळत नाही आणि मग ते अनेक ठिकाणी फिरत राहतात आणि बरेच ठिकाणी त्यांना आर्थिक नुकसानीला सामोरं जावं लागतं, फसवलं जातं. आणि हे होऊ नये म्हणून आज मी हे व्हिडिओ बनवलेला आहे. ज्यावेळेला शरीरामध्ये देवी देवतेचा संचार येत असतो त्याच्या अगोदर एखाद्या व्यक्तीला मी जे सांगतोय ते संचार संचाराचे संकेत जाणवू शकतात. प्रत्येक व्यक्तीला वेगवेगळं होऊ शकतं, परंतु हे संकेत वेगवेगळ्या स्वरूपात जाणवतात. संचार यायच्या अगोदर असं होतं की काही दिवस त्या व्यक्तीला निराश वाटत असतं, उदास वाटतं, अचानकच भयंकर काळी धडधडल्यासारखं होतं, त्याचबरोबर आपल्याला नक्की काय होतं हेच त्याला सांगता येत नाही. डॉक्टरांच्याकडे गेल्यानंतर डॉक्टर सर्व चेकअप करतात आणि डॉक्टर सांगतात की तुम्हाला काही झालेलं नाही आहे, मानसिक त्रास पण नाही आहे, पण हे असं होत असतं. त्याचबरोबर अचानक रडायला येतं, खूप रडावंसं वाटतं. आपण का रडतोय हेच त्या व्यक्तीला सांगता येत नाही, पण रडू येतं. तसंच देवी देवतेची गाणी चालू झाल्यानंतर रडायला येणं, अंग जड होणं, शरीरावरती काटा येणं, डोकं सुन्न होणं, डोकं बधीर होणं, काहीच विचार न सुचणं, असं देखील होत असतं. तर अनेक वेळा बेचैनीची अवस्था असते, रात्रीची झोप येत नाही, घबराट झाल्यासारखे वाटतं. म्हणजे अशा अनेक ज्या प्रकार आहेत जे संकेत येण्या अंगात येण्यापूर्वी हे संकेत मिळत असतात. आणि कधीकधी देवी देवतेचं म्युझिक लागल्यानंतर, गाणं लागल्यानंतर एकदम शरीर जखडल्यासारखं होतं, शरीर सुंब होतं, जड पडतं. आणि त्या तिथं आपल्याला काय होतंय हे त्या व्यक्तीला सांगताच येत नाही. तिथून बाहेर निघून गेल्यानंतर तो फ्रेश होतो, परंतु त्या वातावरणात आला की पुन्हा त्याला अंग जड झाल्यासारखं वाटतं, डोकं सुन्न झाल्यासारखं वाटतं. म्हणजे आपण आता पाहिलंच की संचार येण्यापूर्वी हे काय काय संकेत होतात, याच्यापेक्षा पण थोडेसे वेगळे संकेत असू शकतात. आणि हे होत असताना त्या गरीब बिचारा श्रद्धाळू भक्ताला हे माहीतच नाही आपल्याला काय होतंय. मग तो अनेक बुवा बाबांच्याकडे जात असतो. ठीक, मी सर्वांनाच वाईट म्हणणार नाही, काही चांगले लोकही आहेत, परंतु ते थोडे आहेत. बंधूंचाच खूप मोठा बाजार आहे. आणि ज्यावेळेला हे जातात ना त्यावेळेला कोणी म्हणतंय भूत लागलंय, कोणी म्हणतंय खवीस लागलंय, कोणी म्हणतंय मुंजा लागलाय, कोणी म्हणतंय करणी केलेली आहे, कोणी म्हणतंय असं होणार आहे, कोणी म्हणतंय तसं होणार आहे, कोणी म्हणतंय आरत्या घ्या. हे सर्व करत करत त्या व्यक्तीचे खूप पैसे वाया जातात आणि त्रास देखील वाढतात. त्यामुळं असं जर कोणाला होत असेल तर सर्वसाधारणपणे माझं प्रत्येकाचं एक माझं मत असतं प्रत्येकाला की पहिल्यांदा विज्ञानाला आपण सामोरं घ्यायचं आहे. माझ्याकडे जे लोक येतात त्यांना मी औषध उपचारापासून कधीही वाचवलेलं नाही आहे. उलट माझ्याकडे येणारे लोक म्हणतात की आम्हाला देवाचं काहीतरी आहे, पण मी त्यांना पहिल्यांदा म्हणतो तुम्ही डॉक्टरांच्याकडे जा, डॉक्टरांचे सर्व रिपोर्ट नॉर्मल असतील, डॉक्टर म्हणत असतील की तुम्हाला शारीरिक असं काहीही नाही तर मानसिकच्याकडं जा, मानसिकच्याकडेही काही नसेल, शारीरिक आणि मानसिक काही नसेल तर आपण माझ्याकडे या. पण सुरुवातीला लगेच अंधश्रद्धेमध्ये पडू नका, कारण अनेक शारीरिक मानसिक आजाराची लक्षणंसुद्धा अशी असू शकतात. त्यामुळं तिकडं जा आणि तिकडे गेल्यानंतर त्यांच्याकडून जर काय नाही झालं तर मग आपण इतर बा बाजूनं बघत असतो की ते वारं येत का नाही, ते मोकळं का होत नाही, त्याच्या आड काय येत आहे का, त्याला कोणी बांधलं आहे का, हे सोपस्कर नंतर होतात. परंतु माझ्याकडे अनेक लोक रुसून सुद्धा गेले की आम्ही तुमच्याकडे कशाला आलो आणि तुम्ही दवाखान्याकडे पाठवताय. तर असं नाही. पहिल्यांदा विज्ञानाला पकडून चालायचं आहे, अध्यात्माला पकडून चालायचं आहे. शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक. माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी या तीन गोष्टी बोलत असतो, शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक, या तीन गोष्टी मी घेऊन चालत असतो. त्यामुळे डॉक्टरांचं काम डॉक्टर करतील, डॉक्टरांच्या बरोबर आध्यात्मिक उपचार बी चालू करा, डॉक्टरी उपाय चालू करा. पण जर हे अंगात येण्याचंच लक्षण असेल तर मात्र अनेक लोकांच्यावरती वेगवेगळ्या प्रकारचे अन्याय अत्याचार होत असतात, भोंदूगिरीला सामोरं जावं लागतं, आर्थिक नुकसान होत असतं. अशा वेळेला करायचं काय? असे लक्षणं असतील, डॉक्टरांचं काही नसेल आणि तुम्हाला याचं खरं काय हे जाणून घ्यायचं असेल तर आपण माझ्याकडे येऊ शकता. हा जो खाली फोन नंबर दिलेला आहे या फोन नंबरवरती आपण कॉन्टॅक्ट करून येऊ शकता. माझ्याकडं योग्य मार्गदर्शन मिळतं, योग्य पद्धतीनं त्या हाताळल्या जातात. कोणत्याही प्रकारची भोंदूगिरी, कोणत्याही प्रकारचं दिशाहीनपणा करणं, तुमचं मन डायव्हर्ट करणं हे मला मुळीच चालत नाही. येणाऱ्या माणसाला योग्य पद्धतीनंच हाताळलं जातं आणि त्याला त्यातून बाहेर काढण्याचा हंड्रेड पर्सेंट प्रयत्न केला जातो. आणि जेही माझ्या गुरुंनी मला काय ज्ञान दिलं असेल ते वापरून मी हे करत असतो. आजपर्यंत हजारो हजारो लोकांना मी यातून बाहेर काढलं आहे, त्यांना योग्य दिशा दाखवलेली आहे, त्यांची दशा बदललेली आहे. त्यामुळं शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक या तीन गोष्टी धरून आपण चालूया. जर आपल्याला असं काय प्रॉब्लेम असेल तर खालील नंबर पूर्णपणे निशुल्क आहे, पूर्णपणे निशुल्क. डायरेक्ट फोन करू शकता. तुमचं जे काय असेल ते थोडक्यात सांगा, यानंतर आपण त्या गोष्टी पाहू शकतो. तसेच आपणास हे माहीत असेल की अनेकांची वारी अंगात अडकलेले संचार किंवा दुष्ट शक्तींचा जे काही त्रास असतील ते आपल्या ध्यानयोग शिबिरामध्ये काहीही न करता आपोआप मोकळे झालेत, निघून गेलेत. आणि हे ध्यानयोग शिबिर प्रत्येक महिन्यामध्ये असतं. याची वेळ सकाळी अकरा ते पाच वाजेपर्यंत असं पूर्ण दिवसभर असतं आणि यामध्ये अनेक प्रॉब्लेम निघून गेलेले आहेत अनेक लोकांचे.
अध्यात्मातले सुद्धा अडचण निघून गेलेत आणि ते आध्यात्मिक झालेले आहेत, आध्यात्मिक शक्ती संपादन केलेले आहेत. असं बरंच काही या संदर्भात मी व्हिडिओ बनवलेले आहेत. तर ज्यांना कोणाला आता फेब्रुवारीचं शिबिर झालेलं आहे, ज्यांना कोणाला मार्चच्या शिबिराला यायचं आहे त्यांनी आत्तापासूनच रजिस्ट्रेशन चालू करा. या नंबरवरती, खालील नंबरवरती फोन करून याची अधिक जाणकारी घ्या आणि आपण शिबिराला या. आपण माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दात शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.